नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 23 मार्च. तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, सांकेतिक भाषेत विधानसभेचे कामकाज प्रसारित करणारे पहिले राज्य कोणते बनले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पंजाब. 21 मार्च 2025 रोजी 16व्या पंजाब विधानसभेच्या अधिवेशनात पंजाबच्या राज्यपालांचे भाषण सांकेतिक भाषेत यशस्वीरित्या प्रसारित करण्यात आले. सांकेतिक भाषेत विधानसभेचे कामकाज प्रसारित करणारे पंजाब हे पहिले राज्य बनलेले आहे. हा उपक्रम सुरू करण्यासाठी पंजाब विधानसभेचे अध्यक्ष एस कुलतार सिंग संधवान यांनी शिफारस केलेली होती. तर बघा, सांकेतिक भाषेत विधानसभेचे कामकाज प्रसारित करणारे पहिले राज्य बनलेले आहे पंजाब हे राज्य. आणि 16व्या पंजाब विधानसभेच्या अधिवेशनामध्ये पंजाबच्या राज्यपालांचे भाषण हे सांकेतिक भाषेत प्रसारित करण्यात आलेले होते. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण बनले आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, क्रिस्टी कोवेंट्री. क्रिस्टी कोवेंट्री आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या 10व्या अध्यक्षा बनल्या आहेत. क्रिस्टी कोवेंट्री या पदावर असणाऱ्या पहिल्या महिला, पहिली आफ्रिकन महिला आणि सर्वात तरुण आहेत. तर बघा, क्रिस्टी कोवेंट्री या पदावर असणारे कसे आहेत? पहिली महिला आहेत, पहिले आफ्रिकन आहेत आणि सर्वात तरुण उमेदवार ठरलेले आहेत क्रिस्टी कोवेंट्री, ज्यांची नुकतीच नियुक्ती झालेली आहे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्ष म्हणून. त्या 24 जून 2025 रोजी थॉमस बाक यांची जागा घेणार आहेत. तर बघा, 24 जून 2025 रोजी त्या कार्यभार स्वीकारणार आहेत. तर त्यांच्या आधी थॉमस बागची हे आहेत, हे रिटायर होणार आहेत किंवा निवृत्त होणार आहेत आणि त्यांच्या जागी क्रिस्टी कोवेंट्री यांचे 10वे अध्यक्ष म्हणून नियुक्ती होणार आहे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या. कोवेंट्री सध्या सप्टेंबर 2018 पासून झिम्बाब्वेच्या मंत्रिमंडळात युवा, क्रीडा, कला आणि मनोरंजन मंत्री म्हणून काम करत आहेत. कोवेंट्री या 2 वेळा ऑलिम्पिक जलतरण सुवर्णपदक विजेते देखील आहेत. तर बघा, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला अध्यक्ष ठरलेले आहेत क्रिस्टी कोवेंट्री. नेक्स्ट आहे, मार्च ऑफ ग्लोरी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1 आणि 2, म्हणजेच के अरुमुगम आणि एरोल डिक्रूज. 18 मार्च 2025 रोजी भारताच्या 1975च्या हॉकी विश्वचषक विजयाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या स्मरणार्थ मार्च ऑफ ग्लोरी या पुस्तकाचे अधिकृतपणे शिवाजी स्टेडियम, नवी दिल्ली येथे प्रकाशन करण्यात आले. पुस्तकाचे लेखक आहेत के एस अरुमुगम, हे हॉकी इतिहासकार आणि OTHLचे संस्थापक आहेत आणि एरोल डिक्रूज हे पत्रकार आहेत. 15 मार्च 1975 रोजी क्वालालंपूर येथे भारताच्या ऐतिहासिक विजयापर्यंतचा प्रवास या पुस्तकात नमूद करण्यात आलेला आहे.
नेक्स्ट आहे, स्केचर्सचा ब्रँड अँबॅसिडर कोण बनला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जसप्रीत बुमराह. मार्च 2025मध्ये cricketer Jasprit Bumrah comfort technology company स्केचर्सचा brand ambassador बनला आहे. बुमराह आता स्केचर्स क्रिकेट फुटवेअर घालून खेळणार आहे आणि ब्रँडच्या मार्केटिंग मोहिमांमध्येही दिसणार आहे. याआधी कंपनीने ईशान किशन आणि यास्तिका भाटिया यांनाही साईन केलेले होते. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात बगाड रथयात्रा उत्सव साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सातारा. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बावधनमध्ये दरवर्षी फाल्गुन महिन्यातील रंगपंचमीच्या दिवशी बगाड यात्रा रथयात्रा उत्सव साजरा केला जातो. बावधन गाव हे बगाड यात्रेसाठी प्रसिद्ध आहे. हा सण भगवान भैरवनाथांना केलेल्या मनोकामना पूर्ण करण्याचे एक प्रतीक आहे. बगाड यात्रा 350 वर्ष जुनी आहे. नेक्स्ट आहे, नामरूप 4 खत प्रकल्प कोणत्या राज्यात उभारण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, आसाम. मार्च 2025मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने Brahmaputra Valley Fertiliser Corporation Limited, Namrup, Assam येथे नवीन ब्राउनफील्ड अमोनिया युरिया प्लांट स्थापन करण्यास मान्यता दिली आहे. वार्षिक युरिया उत्पादन क्षमता 12.7 मेट्रिक टन असणार आहे. अंदाजे खर्च असणार आहे 10,601.40 कोटी रुपये. या प्लांटमुळे ईशान्य भारतात युरियाचे उत्पादन वाढणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सेमीकंडक्टर प्रयोगशाळा आणि स्पेस ॲप्लिकेशनसाठी 32 बीट मायक्रोप्रोसेसर विक्रम आणि कल्पना कोणी विकसित केले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, इस्रोने. भारतीय अंतराळ संशोधन संस्था आणि चंदीगड आधारित सेमीकंडक्टर प्रयोगशाळेने अंतराळ अनुप्रयोगांसाठी दोन 32 बीट मायक्रोप्रोसेसर विक्रम 3201 आणि कल्पना 3201 विकसित केले आहेत. विक्रम 3201 हा भारतातील पहिला पूर्णपणे स्वदेशी 32 बीट मायक्रोप्रोसेसर आहे. तो प्रक्षेपण वाहनांच्या कठीण परिस्थितीत वापरता येतो. तसेच फ्लोटिंग पॉईंट संगणकांना समर्थन देते आणि उच्च स्तरीय भाषा सुसंगतताही प्रदान करते. कल्पना 3201 हा IEEE 1754 instruction set आर्किटेक्चरवर आधारित 32 बीट स्पार्क V8 RISC microprocessor देखील आहे. मायक्रोप्रोसेसरला CPU असे म्हणतात. लहान एकात्मिक सर्किट ही एक चिप आहे जी संगणकाच्या सूचना अंमलात आणण्यासाठी आणि डेटा प्रक्रिया करण्यासाठी जबाबदार असते. तर बघा, भारतीय अंतराळ संशोधन संस्था आणि चंदीगड आधारित सेमीकंडक्टर प्रयोगशाळेने अंतराळ अनुप्रयोगांसाठी दोन 32 बीट मायक्रोप्रोसेसर विक्रम आणि कल्पना विकसित केले आहेत. नेक्स्ट आहे, जगातील सर्वात मोठा पांढरा हायड्रोजनचा साठा कोणत्या देशात सापडला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फ्रान्स. मार्च 2025मध्ये फ्रान्सने मोसेल क्षेत्रात 92 ट्रिलियन डॉलर्स किमतीचा 46 दशलक्ष टन पांढरा हायड्रोजन साठा शोधला आहे. फ्रेंच शास्त्रज्ञ जॅक पिरोनॉन आणि फिलिप डी डोनाटो यांना हा साठा सापडला आहे. पांढरा हायड्रोजन हा पृथ्वीच्या पृष्ठभागाखाली नैसर्गिकरित्या आढळणारा हायड्रोजनचा एक प्रकार आहे. ते प्रयोगशाळेत बनवलेल्या हायड्रोजनपेक्षा वेगळे असते. पांढरा हायड्रोजन स्वच्छ ऊर्जा स्रोत म्हणूनही वापरता येतो. स्टील, ॲल्युमिनियम आणि खत उद्योगांमध्ये डिकार्बोनायझेशनसाठी पांढरा हायड्रोजन वापरला जाऊ शकतो.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, दावा न केलेल्या आर्थिक मालमत्तेची समस्या सोडवण्यासाठी सेबीने कोणासोबत भागीदारी केली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डिजीलॉकर. मार्च 2025मध्ये भारतीय सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्डने दावा न केलेल्या आर्थिक मालमत्तेच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी डिजीलॉकरशी हातमिळवणी केली आहे. या उपक्रमामुळे गुंतवणूकदारांना त्यांच्या डीमॅट आणि म्युच्युअल फंड होल्डिंग्सची माहिती डिजीलॉकरद्वारे संग्रहित करणे आणि त्यात प्रवेश करणे शक्य होणार आहे. ही यंत्रणा हक्क न सांगितलेल्या मालमत्तेला कमी करण्यास मदत करेल आणि दुर्लक्षित राहणाऱ्या मालमत्तेची ओळख सुनिश्चित करेल. सिक्युरिटीज होल्डिंग्समध्ये प्रवेश, निर्बंध प्रवेशासाठी नामांकन सुविधा, नामांकित व्यक्तींना स्वयंचलित सूचना आणि KYC नोंदणी एजन्सी याची भूमिका ही उपक्रमाची मुख्य वैशिष्ट्ये असणार आहेत. नेक्स्ट आहे, 17 मार्च 2025 रोजी कोणत्या देशाने राजधानी लिमामध्ये आणीबाणीची स्थिती जाहीर केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पेरू. 17 मार्च 2025 रोजी पेरूच्या सरकारने राजधानी लिमामध्ये आणीबाणीची स्थिती जाहीर केली आहे. 16 मार्च रोजी प्रसिद्ध कंबिया संगीतकार पॉल फोरेस यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या हिंसाचाराच्या लाटेवर नियंत्रण मिळवण्यासाठी रस्त्यावर सैनिकही तैनात करण्यात आलेले आहेत. या व्यतिरिक्त गुन्हेगारीच्या लाटेमुळे, ज्यामध्ये खंडणी रॅकेटमध्ये वाढ झाली होती, राष्ट्रपती दिना बोलुआर्टे यांना आणीबाणीची स्थिती जाहीर करण्यास भाग पाडलेले आहे. 30 दिवसांचा आणीबाणीचा आदेश लिमा तसेच शेजारच्या कॅलाओ प्रांताला लागू आहे. पेरू हे दक्षिण अमेरिकेच्या पश्चिम भागात स्थित आहे. त्याची राजधानी आणि सर्वात मोठे शहर लिमा हे आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच समर्थ इन्क्युबेशन प्रोग्राम कोणत्या संस्थेने सुरू केला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, C dot. March 2025मध्ये Centre for Development of Telematics म्हणजे सी डॉटने दूरसंचार आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात नवोन्मेषण आणि स्वदेशी संशोधनाला प्रोत्साहन देण्यासाठी स्टार्टअपसाठी समर्थ इन्क्युबेशन प्रोग्राम सुरू केला आहे. या उपक्रमाचे उद्दिष्ट भारतातील दूरसंचार आणि IT क्षेत्रातील स्टार्टअप्सना पाठिंबा देणे आहे. ते नवोपक्रम आणि तांत्रिक प्रगतीवर लक्ष केंद्रित करते. हा कार्यक्रम Software Technology Parks of India याच्या अंमलबजावणी भागीदारासह एक सहयोगी प्रयत्न आहे. निवडलेल्या स्टार्टअप्सना 5 लाख रुपयांपर्यंतचे अनुदान मिळू शकेल. हा कार्यक्रम हायब्रिड पद्धतीने आयोजित केला जाईल. प्रत्येक गटात जास्तीत जास्त 18 स्टार्टअप समाविष्ट असू शकतात. सी डॉट हे भारत सरकारचे एक स्वायत्त दूरसंचार तंत्रज्ञान विकास केंद्र आहे. सी डॉटची स्थापना ऑगस्ट 1984मध्ये झाली. हे भारतीय दूरसंचार नेटवर्कच्या गरजा पूर्ण करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान विकसित करते. नेक्स्ट आहे, भारतातील फिनटेक क्षेत्रातील नियामक आव्हाने सोडवण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली आहे. त्याचे अध्यक्ष कोण असणार आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वित्तीय सेवा विभागाचे सचिव. मार्च 2025मध्ये भारतातील फिनटेक क्षेत्रातील नियामक आव्हाने सोडवण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली आहे. त्याचे अध्यक्ष हे वित्तीय सेवा विभागाचे सचिव असणार आहेत. उच्चस्तरीय समितीमध्ये प्रमुख मंत्रालय, नियामक आणि स्टार्टअप संस्थापकांचे वरिष्ठ अधिकारी असणार आहेत. हे पॅनल सध्याच्या चौकटीचे मूल्यांकन करेल आणि आर्थिक स्थिरता सुनिश्चित करताना उद्योगवाढीला पाठिंबा देण्यासाठी धोरणात्मक बदल सुचवेल.
रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि Securities and Exchange Board of India यासारखे नियामक देखील या पॅनलचा भाग असणार आहेत. सरकारने या पॅनलमध्ये बिलडेस्क, अको जनरल इन्शुरन्स, ग्रोव आणि ज्युपिटर सारख्या कंपन्यांमधील फिनटेक नेत्यांचाही समावेश केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच इंटेलने नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लिप बू टॅन. इंटेलने माजी बोर्ड सदस्य आणि चिप उद्योगातील अनुभवी लिप बू टॅन यांना त्यांचे नवीन CEO म्हणून नियुक्त केले आहे. त्यांनी 18 मार्च 2025 रोजी पदभार स्वीकारला. पेंट गेलिसगर यांनी पद सोडल्यानंतर 3 महिन्यांनी ही नियुक्ती झालेली आहे. इंटेल कॉर्पोरेशन ही एक अमेरिकन बहुराष्ट्रीय कंपनी आणि तंत्रज्ञान कंपनी आहे आणि याचे मुख्यालय कॅलिफोर्नियातील क्लारा या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी आंतरराष्ट्रीय वन दिन कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 21 मार्च. 2013 पासून दरवर्षी 21 मार्च रोजी जगभरात आंतरराष्ट्रीय वन दिन साजरा केला जातो. याचा उद्देश आहे वनांचे संरक्षण, शाश्वत व्यवस्थापन आणि विकास मजबूत करणे. 2025ची थीम आहे जंगल आणि अन्न. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच नवरोज हा सण कोणत्या समुदायाचे नवीन वर्ष म्हणून साजरा करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पारशी. 20 मार्च 2025 रोजी पारशी समुदायाने नवरोज म्हणजेच नवरोज हा सण नवीन वर्ष म्हणून साजरा केला आहे. नवरोज म्हणजे नवीन दिवस आणि हा पार्शियन कॅलेंडरचा पहिला दिवस आहे. पारशी नवीन वर्ष सुमारे 3500 ईसापूर्वापासून साजरे करण्यास सुरुवात झाली. पारशी धर्माचा उगम प्राचीन पर्शिया म्हणजेच आजच्या इराणमध्ये झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.